नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम समर्थ स्वागत करते आपलं पूनम समर्थ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघत आहोत दाणेदार, अगदी झटपट होणारा, तेही कमी साहित्यांमध्ये रव्याचा शिरा. शिरा हा असा प्रकार आहे जो झटपट तयार होतो आणि त्यासाठी काय जास्त साहित्यसुद्धा लागत नाहीत. चला आपण रेसिपी बघूया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे साहित्य घेतलेलं आहे मी. यामध्ये घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड रवा घेतला तरी चालेल. एक वाटी रव्यासाठी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. साखरेऐवजी गूळसुद्धा घेऊ शकता. बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत, तसेच किसमिस घेतलेले आहेत आणि इथे मी गोवर्धन घी घेतलेला आहे. तुम्ही कुठलंही घेऊ शकता. आणि एक वाटी रव्यासाठी 2 वाटी दूध घेतलेलं आहे. तर बघा, कढई ठेवलेली आहे. यामध्ये तूप घालायचं आहे. आणि तूप आहे ना मंडळी, अर्धच घालायचं सुरुवातीला. त्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना, थोडेसे परतून घ्यायचे, जास्त परतायचे नाहीत. ड्रायफ्रूट्स आपले परतून झालेले आहेत, ते बाजूला काढून घ्यायचे. आणि आता इथे रवा घालायचा. रवा घातल्यावर मंद आचेवर 5 मिनिट मस्त खमंग परतून घ्यायचा, कलर बदलेस तोवर. बघा, असा घमघमाट सुटला आहे ना याचा, शिऱ्याचा, खूप छान सुगंध येत आहे. रवा भाजताना कुठलीही घाई गडबड करू नका, कारण शिऱ्याची मेन जे टेस्ट आहे ना ती भाजण्यावरच असते. खमंग असा रवा परतून घ्यायचा, मंद आचेवर अधूनमधून हलवत राहायचं. अलीकडे मी ड्रायफ्रूटसुद्धा कट करून घेतलेले आहेत. तुम्ही कट करून तळले तरी चालतील. बघा, अर्धच तूप घातलं होतं मी सुरुवातीला, आता वाचलेलं तूप घालून घ्यायचं. म्हणजे काय होतं, एका वेळेस जर तूप घातलं ना तर आपला शिरा दाणेदार होणार नाही. 2 स्टेपमध्ये जर तूप घातलं आणि रवा परतला तर आहे ना मंडळी, रवा छान दाणेदार होतो. बघा किती दाणेदार रवा दिसत आहे. शिरासुद्धा तसाच दाणेदार होतो, मग छान टेस्ट येते त्याला. तर बघा, परत एकदा मिनिटभर परतून घ्यायचं. मला 7 मिनिट लागले होते रवा भाजायला. अलीकडे मी दूधसुद्धा गरम करून घेतलेलं. बघा किती सुंदर कलर आलेला आहे रव्याला, सुगंधसुद्धा फार छान येत होता. गॅसचा पावर कमी करून घेतला, मंद आचेवर दूध घालून घेतलं आणि परतून घेतलं छान. मिक्स करताना जरा काळजी घ्यायची.
परतून झाल्यानंतर इथे घालायची साखर आणि वेलची पूड घालायची. तसेच थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं. गोड पदार्थ कुठलाही करा, पण थोडंसं मीठ घातल्याशिवाय त्याला चव येत नाही मंडळी. त्यानंतर घातले ड्रायफ्रूट्स आणि मिक्स करून घेतलं. छान मिक्स करायचं. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि दिसायलासुद्धा किती सुंदर दिसत आहे. छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर झाकण ठेवून मिनिटभर वाफवून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता तुम्ही शिरा गरमागरम सर्व करा, नाहीतर थंड झाल्यानंतर. मी तर थंड झाल्यानंतरच खाते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी एकदा नक्कीच बनवून बघा. Bye bye.